आज डीमार्टमध्ये खूप सारी शॉपिंग केली आणि घरी वडापाव बनवलं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. इथे अ, कृष्णा आणि माही गेली होती तिच्या कॉलेजला. तिची ॲडमिशन तर झालेली होती, पण तिचे डॉक्युमेंट्स द्यायचे होते, ते देऊन अ, ते परत आलेत. तिकडनं आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं. हा मेन्यू आहे आज जेवणाचा. आणि इथे अद्विकचं रडणं कशासाठी सुरू होतं तर ते पण सांगते. म्हणजे अद्विकला वाटत होतं की माही दीदीकडे जास्त लक्ष देणं सुरू आहे आणि त्याचा रिझल्ट पण यावेळेला आणायला लेट झालेला आहोत आम्ही. खरं आहे त्याचं, पण अ, काय करू, यावेळेला आम्ही खरोखर विसरून गेलो, त्याच्याकडे लक्षच नाही देणं झालं माहीच्यामुळे. आणि इकडे आता निघालेलं आहोत डीमार्टला जाण्यासाठी. म्हणजे डीमार्टला पोहोचताच आम्ही पहिल्यांदा बघितलं तर तिथे डीमार्टची पार्किंग फुल झालेली होती. मग आलो आम्ही टी सी सीमध्ये. टी सी सीच्या पार्किंगला आम्ही कार लावली आणि नंतर मग इथनं गेलो डीमार्टला. माहीत नाही डीमार्टमध्ये वीकडेजमध्ये पण इतकी गर्दी राहत आहे आजकाल. म्हणजे तसं विकेंडमध्ये तर गर्दी राहतेच, पण वीकडेजमध्ये पण इतकी गर्दी होती. मागच्या वेळेला जेव्हा डीमार्टला आलो होतो त्यावेळेलाही खूप गर्दी बघायला मिळाली आणि यावेळेला सुद्धा खूप गर्दी बघायला मिळाली. इथे सगळी आमची शॉपिंग केली. आणि हो, जेव्हा पण मी हा ड्रेस घालते, तुम्हाला हा ड्रेस खूप आवडतो माझ्या अंगावर, तर तुम्हाला जर याची लिंक पाहिजे असेल तर कॉमेंटमध्ये लिंक टाईप करा, अ, तुम्हाला तुमच्या डी एममध्ये डायरेक्ट याची लिंक मिळून जाणार. इथे सगळी शॉपिंग केली आणि मी जेव्हाही डीमार्टला येते दोन महिन्याची शॉपिंग सोबत करून ये- जाते आणि अ, तुम्हाला लास्टला बिल दाखवणारच किती रुपयाचं बिल झालं तर. तर ह्या सगळी शॉपिंग होती आजची आणि जे जे घेतलेलं आहे आता ते सगळं तर शेअर करू शकणार नाही. बाहेर निघताच बघितलं तर पाऊस सुरू झालेला होता आणि अ, आम्ही काही कपड्यांची पण यावेळेला शॉपिंग केली तिथनं आणि खूप छान क्वालिटीचे कपडे मिळाले यार यावेळेला. फुल ब्लॉगमध्ये सगळं काही शेअर केलेलं आहे. Marathi Vlogger जे टायटल आहे त्याखाली एक टायटल दिसेल, त्यावर क्लिक करा. फुल ब्लॉगवर तुम्ही रिडायरेक्ट होऊन जाणार आणि अ, तुम्हाला तिथे फुल ब्लॉग बघायला मिळेल. आणि जर तुम्ही इन्स्टावर बघत असाल तर माझं यूट्यूब चॅनल चेक करा, Marathi Vlogger Kanchan, त्यावर तुम्हाला फुल ब्लॉग बघायला मिळेल. घरी आलो. घरी आल्यानंतर मुलांनी थोडी हेल्प केली सगळं काही सामान आणायला आतमध्ये. अकरा हजार नऊशे सव्वीस रुपयाचं बिल झालेलं होतं आजचं. आणि आता मला बनवायचे होते वडापाव, कारण आम्ही डीमार्टमधनं बन आणले होते आणि अ, वडापावचा मेन्यू आम्ही आधीच ठरवलेला होता की वडापाव आज घरी जाऊन बनवायचा म्हणून. तसं थकलेलं तर सगळेजण होतं, पण अ, सगळ्यांनी हेल्प केली तर वडापाव लवकर बनवून गेले आणि नंतर सगळ्यांनी मस्त गरमागरम वडापाव एन्जॉय केले. चला मग आता इथेच या ब्लॉगला थांबवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, फॉलो करायला विसरू नका. Bye bye, take care and love you all.
Bye guys.